बुद्ध महाविहार आहे अ, त्याची मुक्ती अ, मिळावी. म्हणजे आज जे काही तिथे हिंदू ब्राह्मणांनी अ, त्याचा जो ताबा घेतलाय तो ताबा पुन्हा एकदा अ, बौद्ध अ, भिक्खू जे आहेत त्यांना मिळावा याच्यासाठी आज गेले म्हणजे दहा दिवस यांचं आंदोलन आहे आणि आज आम्ही अ, यांच्या आंदोलनाला अ, पाठिंबा द्यायला आलेलो आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातर्फे पण आणि अ, मी स्वतः एक व्यक्ती म्हणून, नागरिक म्हणून पण, की प्रत्येकाला ज्याच्या त्याचा धर्म अ, अंगीकारायचा अधिकार राज्यघटनेने दिलेला आहे प्रत्येक नागरिकाला. त्याच्यामुळे जर का हे त्यांच्या प्रार्थनेचं स्थळ असेल तर मला वाटतं की ते सरकारने लवकरात लवकर मुक्त करून त्यांच्या ताब्यात द्यावं. आणि गेल्या चार पाच वर्षामध्ये तिथे बऱ्याचशा अशा अशा गोष्टी होत आहेत ज्या बौद्धांना मंजूर नाही आहेत, ते त्यांच्या धर्माच्या आचरणाच्या विरोधामध्ये आहे. मी आज जे भंते बसले आहेत आंदोलनाला गेल्या दहा दिवस, ते सत्तावीस तारखेला हे एक मोठा मोर्चा काढणार आहेत. तर आताच अ, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पार्टीचे जे आमचे अध्यक्ष आहेत सुहास देसाई साहेब, त्यांनी आताच त्या आंदोलनाला पार्टीच्या तर्फे पाठिंबा जाहीर केलाय आणि ते, ते, अ, त्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत त्यांच्या सहकाऱ्यांबरोबर आणि जितके पार्टीचे सेल आहेत त्यांचे सगळेजण या आंदोलनामध्ये सहभागी होतील. आणि, आणि सांगून जरी उपयोग नसला तरी सुद्धा आंदोलन करायचा अधिकार अ, लोकशाहीमध्ये लोकांना आपली राज्यघटना देते. आणि अ, मला नक्की विश्वास आहे की थोडं थोडं का होईना डोकं आपटत राहिलं तर कधी ना कधी दरवाजा उघडेलच.